राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि मराठी झटपट बातम्या. हिंगोली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोंढ्यात शेतमालाच्या दरात किंचित वाढ पाहायला मिळत आहे. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सोयाबीनच्या दराने पाच हजार रुपयाचा टप्पा ओलांडला असून तुरीने देखील सात हजार रुपयापर्यंतची मजल मारली आहे. मात्र उत्पादनात झालेली मोठी घट पाहता मिळालेला भाव कमी असल्याची भावना शेतकरी व्यक्त करत आहेत. कर्जासाठी खर्च नाही तर मुद्रांक शुल्क माफ, शेतकऱ्यांना दिलासा, दोन लाखापर्यंतच्या कर्जाला सवलत. राज्य सरकारने शेती पीक कर्जासाठीच्या स्टॅम्प शुल्काला पूर्णतः माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय एक जानेवारीपासून अंमलात आला आहे. या अंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतच्या शेती पीक कर्जाशी संबंधित विविध दस्तावेजांवर लावले जाणारे स्टॅम्प शुल्क पूर्णतः माफ केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना कर्ज प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. हा निर्णय राज्यभर लागू होणार आहे आणि सर्व बँका, सहकारी संस्था आणि कर्ज वाटप करणाऱ्या यंत्रणांना हे मान्य करणे बंधनकारक आहे. पीक कर्जासाठी आवश्यक कागदपत्रावरील आर्थिक बोजा कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांसाठी कर्ज प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. यंदा उत्पादन चांगले होण्याची शक्यता असतानाच हरभऱ्याचे दर अचानक घसरले आहेत. खाजगी बाजारात हरभरा पाच हजारावर आल्याने शेतकऱ्याच्या तोंडचे पाणी पळाले असून हमीभाव फक्त कागदावरच राहतो का काय, असा सवाल उपस्थित होत आहे. जमिनीतील मुबलक ओलावा आणि अनुकूल वातावरणामुळे यंदा हरभऱ्याच्या पेरणीत लक्षणीय वाढ झाली असताना दुसरीकडे खाजगी बाजारात हरभऱ्याचे दर थेट पाच हजार रुपयावर घसरल्याने शेतकरी चिंतेत सापडले आहे. लक्ष्मी मुक्ती अंतर्गत सातबारा उतार्यावर लागणार आता पतीबरोबर पत्नीचेही नाव. पुरंदर तालुक्यात शेत दोघांच्या अभियानाला सुरुवात, महिला सर्वांगीण उत्कर्ष मंडळाचा पुढाकार. मकर संक्रांतीमुळे गाजर, हरभऱ्याची विक्रमी आवक, पालेभाज्या बाजारात मेथी, कोथिंबीर आवकेत वाढ. एक लाख सदोतीस हजाराचा खर्च आणि हाती आले फक्त आठ हजार रुपये. कांद्याने काढले शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी, बेलवाडीच्या शेतकऱ्याची करुण गाथा. बाळासाहेब असते तर त्यांना आनंद झाला असता, पहिल्यांदाच राज यांनी बोलून दाखवली मनातील भावना, मराठी माणसासाठी आम्ही दोघं भाऊ एकत्र आलो आहोत. शेतकऱ्याच्या समस्या प्राधान्याने सोडवा, अन्यथा गय केली जाणार नाही, जनता दरबारात आमदार मनोज कांदे यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. कडाक्याच्या थंडीने केळीबागा करपल्या, शेतकऱ्याच्या चिंतेत वाढ, नवीन लागवड आली धोक्यात. रब्बी कर्ज वाटपात बँकेचा हात आखडता, वसुली थंडावल्याचा परिणाम, केवळ तीस टक्के कर्ज वाटप. ॲपल बोराच्या दरात आवक घटल्याने तेजी कायम, उत्पादनात पन्नास टक्क्यांपर्यंत घट, किलोला सरासरी तीस ते पस्तीस रुपये दर. रब्बीची ई पीक पाहणी संथ, नोंदणीला उदासीनतेचा कोडा, पेरा नोंदविण्याकडे दुर्लक्ष, शेतकरी स्तरावरील मोहीम अंतिम टप्प्यात. सोयाबीनला उठाव, पहिल्यांदाच दरात चमक, नाफेडकडेही कल. खाजगी खरेदीत अधिकतम चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल पोहोचले दर. तीस जूनपर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी, बँकांना माहिती तयार ठेवण्याच्या सूचना.
तोंडचे पाणी पळवणाऱ्या उद्धव सेनेचा बंदोबस्त करा, एकनाथ शिंदे यांचे छत्रपती संभाजीनगर येथे टीव्ही सेंटर येथील सभेत मतदारांना आवाहन. तीन वर्षानंतर सोयाबीनला पाच हजारावर भाव, बाराशे क्विंटलची आवक. नाफेड केंद्रावरील अटीमुळे शेतकरी खाजगी बाजाराकडे. कापूस भाव आठ हजार शंभर रुपये आणि तूर भाव सात हजार शंभरवर. बाजारात कांदा दरातील घसरणीमुळे शेतकरी गोत्यात. अतिवृष्टीने कमी दराचा फटका, खर्चही निघेना. शासनाने ठोस मदत करावी. देवेंद्रजी म्हणाले, तुमचा हा लाडका भाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. धाराशिव जिल्ह्यातील आठही तालुक्यातील खरीप हंगामातील अंतिम पैसेवारी पन्नास पैशाखाली. शेतकऱ्यांना पीक विमा व शासकीय सवलतीचा दिलासा मिळण्याची शक्यता. अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीपासून शेतकरी राहणार वंचित. रब्बी पिकावर आली संक्रांत. कांदा, गहू, लसण, चारा पिके रोगाच्या विळख्यात. बळीराजाच्या अडचणीत वाढ. अतिवृष्टीने खरीप तोट्यात तर रब्बीवर संकट. गावरान कांद्यावर रोगाचा प्रादुर्भाव. कारचा विमा नसणे मालक चालकाला भोवले. शहाण्णव लाख शेहेचाळीस हजार रुपये मयताच्या वारसांना मिळणार भरपाई. कारचा विमा नसणाऱ्या वाहनांच्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या मयताच्या वारसांना वाहन मालक व चालक यांनी चौऱ्याण्णव लाख शेहेचाळीस हजार चारशे चोपन्न रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश येथील जिल्हा सत्र न्यायाधीश एम एम पाटील यांनी दिले आहेत. पाथर्डी तालुक्यातील रहिवासी सुनील शिरसाट यांचा संगमनेर तालुक्यातील कारमधून प्रवास करत असताना वडगाव पान टोल नाक्याजवळ अपघात झाला होता. सदरची कार ही रमेशचंद्र हेमराज गोहिल यांच्या मालकीची होती. त्यांचा मुलगा मुकेश हा कार चालवत होता. कार चालक मुकेश गोहिल यांच्या विरुद्ध संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सदरील मयत सुनील शिरसाट यांच्या वारसांनी अहमदनगर येथील मोटार अपघात न्यायाधिकरणाकडे नुकसान भरपाई मिळण्यासाठी दावा दाखल केला होता. सदर दाव्याची सुनावणी नुकतीच पूर्ण झाली. मयत सुनील शिरसाट हे श्रीरामपूर नगर परिषदेमध्ये सेवेत होते. त्यामुळे त्यांच्या अपघाताची होणारी नुकसान भरपाई त्रेपन्न लाख सत्याऐंशी हजार सातशे वीस रुपये व त्यावर आठ टक्के दराने व्याज देण्याचे आदेश जिल्हा व सत्र न्यायालयाने दिले आहे. वडूजला कृषी विभागाकडून बनावट खत कारखाना उद्ध्वस्त, तीस लाखाची बनावट खते व कीटकनाशके जप्त. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत सध्या प्रचाराने उच्चांक गाठला आहे. उमेदवारांनी मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी पदयात्रा आणि रॅलीचा धडाका लावला असून त्यात गर्दी खेचण्यासाठी भाडोत्री कार्यकर्त्याचा आधार घेतला जात आहे. बांधकाम कामगारांसाठी खंडीभर योजना, दलालच ठरतायत लाभार्थी. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी बत्तीसपेक्षा अधिक कल्याणकारी योजना, पण दलालांचा विळखा.
महिनाभरापासून पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचे वेबसाईट बंद असल्याने आधार सीडिंग व लँड सीडिंग केवायसीसह योजनांच्या अर्जाची माहिती मिळण्यास शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सुमारे दहा टक्के लाभार्थी महिलांचे अर्ज नामंजूर करण्यात आले आहेत. त्याचे कारण ई केवायसीमध्ये शासकीय नोकरदार असे नमूद झाल्याचे दाखवण्यात आले आहे. मात्र संबंधित अर्जदाराच्या कुटुंबात कोणीही शासकीय कर्मचारी नसल्याने महिलांकडून निदर्शनास आणून दिले जात आहे. राज्यातील तब्बल पंचेचाळीस लाख महिलांची केवायसी बाकी, पती अथवा वडील नसणाऱ्या एकल महिलांना दिलासा. गतवर्षी पावसाचे प्रमाण अधिक असल्यामुळे लसूण उत्पादनावर परिणाम झाला आहे. परिणाम घाऊक बाजारावरील आवक घटल्यामुळे लसणाच्या दरात वाढ झाली आहे. किरकोळ बाजारात एकशे साठ ते दोनशे रुपये किलो दराने लसूण विक्री होत आहे. वाशिम जिल्ह्यात चार वर्षात चियाच्या क्षेत्रात तब्बल पस्तीस पट वाढ. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उत्पन्नाचा नवा पर्याय, पाच हजार सातशे चौतीस हेक्टरवर पेरणी. अवकाळीच्या एकतीस कोटींच्या भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच, मंजुरी मिळूनही निधीचा पत्ता नाही, शेतकरी सापडले अडचणीत. लाडक्या बहिणींना मतदानाआधी पैसे देणार का, आयोगाची विचारणा, मुख्य सचिवांना आज खुलासा करण्याचा आदेश. राज्यातील बारा हजार शिक्षक परतणार आपापल्या जिल्ह्यात, आंतरजिल्हा बदलीसाठी ग्रामविकास विभागाकडून हालचाली सुरू. मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेबाबत महत्त्वाचा शासन निर्णय. योजनेच्या अंमलबजावणीकरिता विधानसभा क्षेत्रस्तरीय आणि जिल्हास्तरीय समिती स्थापन होणार. वीस वर्षांनी राज उद्धव यांची शिवाजी पार्कवर एकत्र सभा, तर मराठी माणसाची ही शेवटची निवडणूक ठरेल. एकतुनी परिसरात युरिया खताची चढ्या दराने विक्री, शेतकऱ्याची होते लूट. युरिया हवा तर इतर औषधी खतेही घ्यावी लागतील, कृषी सेवा केंद्राची सक्ती, कारवाईची होते मागणी. अतिवृष्टीत खचलेल्या विहिरींना पंधरा हजाराचा पहिला आधार, तीन हजार नऊशे ब्याण्णव विहिरीच्या दुरुस्तीसाठी पहिल्या टप्प्यात पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख मंजूर. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, पंधराशे तीन शेतकरी प्रतीक्षेत. द्राक्षे दोनशे रुपये किलो, ओली मिरची वधारली. निवडणुकीत पुणेकरांसाठी मोफत योजनांच्या आश्वासनाची खैरात, सर्वच पक्षाकडून नागरिकांना देण्यात आली प्रलोभने. दहा हजार कंटेनरद्वारे जळगावातून झाली केळीची विक्रमी निर्यात, गेल्या वर्षाच्या तुलनेत निर्यात दुपटीने वाढली. शिवभोजन थाळीचे केंद्र चालक आठ महिन्यापासून अनुदानाविना उपाशी, एक दिवस बंद ठेवून सरकारचे लक्ष वेधणार. आष्टी तालुक्यातील करेवाडी येथे मनरेगाचा मोठा घोटाळा, जुन्या शेततळ्यावर बोगस मस्टर दाखवून निधी लाटण्याचा डाव. आवादा कंपनीच्या विरोधात दलित शेतकऱ्याचा संताप, कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन शेतकऱ्याला न्याय देणार का?